ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मखमलाबाद रोडवरील मोरेमळा काकडबाग परिसरात काल मध्यरात्री भीतीदायक प्रकार समोर आला. परिसरात अचानक बिबट्याने धुमाकूळ घातल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एका महिलेच्या घरासमोर बांधलेला कुत्रा बिबट्याने अचानक झडप घालत ओढून फरफटत नेला. हा सगळा प्रकार त्या महिलेच्या डोळ्यासमोर घडला. घाबरलेल्या महिलेने तत्काळ आपल्या मुलीला हाताशी धरून घराच्या आत धाव घेतली आणि दरवाजा आतून बंद केला. घाबरलेल्या नागरिकांनी तात्काळ परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अंकुश काकड यांना संपूर्ण माहिती दिली. अंकुश काकड यांनी लगेचच परिस्थितीची पाहणी करून वन विभागाला माहिती कळवली. आज सकाळी वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी भेट देत परिसरात पिंजरा लावण्यात आला असून बिबट्याला पकडण्यासाठी सापळा तयार करण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांनी रात्रीचा प्रसंग सांगताना भीती व्यक्त केली असून मुलं व वृद्धांनी विशेष खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
झोपेल होतो आम्ही पलंगावर, तेवढ्यात बिबट्या आला. बिबट्याने आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. मी किंवा माझी मुलगी ना पलंगावर झोपलेली होती. तेवढ्याच आवाज ऐकल्यामुळे मी स्वतः डोळ्यांनी बघितला बिबट्या. त्यामुळे मी माझ्या पोरीचं तोंड असं हाताने दाबून धरलं. त्याच्यानंतर बिबट्या आला, कुत्र्याला आमच्या शेवटी घेऊनच गेला तो. त्याच्यानंतर मग आम्ही नाही का अंकुश काकड यांना कॉल केला. ते सकाळी आले. त्यांना कॉल केला, ते लगेच ताबडतोब सकाळी आले इथं. आणि त्यांनी ते काय म्हणतात त्यांना, वन विभागवाले आहे ना, त्यांना नाही का त्यांनी लगेच कॉल करून ताबडतोब इथं बोलवलं आणि आम्हाला इथं चार किंवा तीन पिंजरे त्यांनी लावून दिलेले आम्हाला.
वन विभाग. दोन तीन दिवसापूर्वी बिबट्या आलेला होता व माझी बहीण व माझी भाची बाहेर झोपलेली होती पलंगावर. तर आमचं कुत्रं बाहेर बांधलेलं होतं. तर कुत्र्यांनी बिबट्यानी आमच्या कुत्र्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर का आमचं कुत्रं जखमी झालं. जखमी झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी अंकुश काकडे यांना फोन केला, ते आले. ते आल्यानंतर त्यांनी वन विभागवाल्यांना फोन केला. त्यांनी आम्हाला एक पिंजरा उपलब्ध करून दिला. उपलब्ध करून दिल्यानंतर तर परत तो बिबट्या आला, शेवटी आमच्या कुत्र्याला घेऊनच गेला. तर सरकार सरकारनी याची काहीतरी केलं पाहिजे. समजा आमचं कुत्रंच जर नसतं तर माझी भाची नाही तर माझ्या बहिणीचा दोघांपैकी एकाचा तरी जीव गेला असता.